नमस्कार, Shri Swami Samarth. Swami भक्तांनो, आज आपण Shri Swami Samarth महाराजांची Swami लीला ऐकणार आहोत. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth टाईप करा. शेषाचार्य आणि अग्निहोत्री नावाचा एक दशग्रंथी ब्राह्मण अक्कलकोटात राहत होता. वृत्तीने अतिशय सात्विक असलेला हा ब्राह्मण स्वामींचा परमभक्त होता. रोज सकाळी सर्व प्रकारची आहिक्ये आटपून घरातल्या देवांची पूजा करायच्या अगोदर स्वामींची पूजा करायचा. स्वामींची सुद्धा या ब्राह्मणावर खूप मर्जी होती. स्वामींच्या समोर गावोगावचे भक्त दर्शनाला आले, पेढे बर्फी ठेवायचे. Swami काय करायचे की प्रसाद म्हणून येणाऱ्या सर्व प्रत्येकाच्या हातात पेढे व बर्फी ठेवायचे. मुक्या प्राण्यांना सुद्धा Swami पेढे खाऊ घालायचे. फक्त ह्या शेषाचार्याला ते चुकून सुद्धा पेढे बर्फी देत नसत. ब्राह्मणाच्या मनात नेहमी एक विचार यायचा की समर्थ सर्वांना पेढे बर्फी देतात, मला मात्र अजिबात देत नाहीत. एके दिवशी काय झाले की स्वामींची पूजा झाल्यावर ब्राह्मणाने स्वामींपुढे हात केला आणि पेढ्याचा प्रसाद मागितला. महाराज काहीही बोलले नाहीत की त्यांनी पेढ्याचा प्रसाद काही ब्राह्मणांच्या हातात ठेवला नाही. यामुळे ब्राह्मणाला खूप वाईट वाटले. त्या दिवसानंतर स्वामींची शेषाचार्य अग्निहोत्री या ब्राह्मणाला दर्शन द्यायचे बंद केले. शेषाचार्य आला की Swami तोंडावर पांघरून घेऊन निजायचे. ब्राह्मणाला त्यामुळे खूप वाईट वाटले. आपल्यावर मनापासून प्रेम करणारे Swami आपल्यापासून का दुरावले याचा तो विचार करू लागला. एक दिवशी ब्राह्मण खासवानेत शेणाचे गोळे घालण्यासाठी गेला असता त्याला Swami दिसले. तो धावत धावत स्वामींपाशी गेला. तेव्हा Swami अंगावर पांघरून घेऊन गाढ झोपी गेले. ब्राह्मणाचे त्या क्षणी लक्षात आले की आपण ज्या दिवशी पेढे मागितले ना त्या दिवशी स्वामींनी आपल्याला दर्शन द्यायचे बंद केले. वास्तविक आपल्याला Swami मोक्ष देऊन पाहत होते आणि आपण पेढे मागितले. आपली वासना पेढ्यात अडकली. मी किती भ्रष्ट आहे. ब्राह्मणाने मनातल्या मनात स्वामींची क्षमा मागितली. मी कधीही तुमच्याकडे आशास्वत मागणार नाही, मला क्षमा करा, असे ब्राह्मणाने क्षणाच्या गोळ्या तोंडात कोंबला. ते विचार स्वामींनी अंतरात्माने ओळखले आणि स्वामींनी डोक्यावरचे पांघरून काढून ब्राह्मणाला हाक मारली. स्वामींची प्रेम भरली हाक ऐकून तो आनंदाने बेहोश झाला. स्वामींच्या चरणांशी तो अक्षरशः कोसळला.
ते म्हणाले, पोटभर वर्षी खाल्लीस, मला थोडीशी दे. असे म्हणून Swami खदाखदा हसू लागले. बुवावरचा राग निघून गेला. Swami भक्तांनो, आणि कमेंट बॉक्समध्येच Shri Swami Samarth टाईप करा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.